नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, मी मारुती चव्हाण, ऋषी ॲग्रो इंडस्ट्रीज, पलूस, तालुका पलूस, जिल्हा सांगली. आज आपल्याला खास व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे की उन्हाळी पाऊस पडल्यानंतर बऱ्याच द्राक्ष बागेत पानांच्या शिरा पाठीमागून लाल होणे आणि पानांच्या वाट्या होण्याचं प्रमाण वाढत जातं. आता ह्या लक्षणासाठी आपल्याला द्राक्ष बागेत 100% मॅग्नेशियम, फॉस्फरस आणि पोटॅश या अन्नद्रव्याची कमतरता असेल तर आपल्याला ही समस्या येते. आणि पाऊस पडल्यानंतरच तसे किंवा पानं जून झाल्यानंतरच का तसं होतं, तर बऱ्याच लोकांना अजून सोडियम क्लोराईडच्या बद्दल अवेअरनेस नाही की सोडियम क्लोराईड जर जास्त झाला किंवा क्षार तर आपल्याला त्या समस्या येते. आणि आपल्याला पाऊस पडल्यानंतर जो बोधाचं हिथं ओप्यातलं पाणी आहे, पट्ट्यातलं, त्या पाणी इथं आलं की ह्या बोधाला सोडियम क्लोराईड किंवा आपला वर जातो ड्राय एरियात आणि ते झाड अपटेक करतं. अशा परिस्थितीत आपल्याला मग पोटॅश, फॉस्फेट आणि मॅग्नेशियमची कमतरता भासू लागते. सगळ्यात जास्त मॅग्नेशियम आणि फॉस्फरसची कमतरता भासते. पाऊस पडल्यानंतर पानातला सरफेसवरचा पोटॅश बऱ्यापैकी थोडासा कमतरता भासते. मग अशा वेळी आपल्याला पोटॅशची मात्रा वाढवणं गरजेचं आहे. मग इथं फॉस्फरसची मात्रा वाढवत असताना ZP 100 litre पाण्याला 200 मिली आणि मॅग्नेशियम आणि पोटॅश एकत्र असा पोटॅशियम शोनाईट 100 लिटर पाण्याला 300 ग्रॅम असा स्प्रे घेतलं तर आपल्याला त्या समस्या आठवड्यातून 4 ते 5 दिवसातून एकदा स्प्रे, 2 स्प्रे घ्या, त्या समस्येवर मात होईल. सुरुवातीला कुठेतरी एखादी बागेत समस्या दिसली तर लगेच त्याच्यावर उपाययोजना करा. जर उपाययोजना लेट केली तर पूर्ण प्लॉटमध्ये ही समस्या पानाच्या वाट्या होणे, लीफ कर्लिंग म्हणतो आपण त्याला, किंवा शिरा पाठीमागून लाल होणे, ह्या समस्या वाढू शकतात. थोडक्यात दिसल्यानंतर आपल्याला तो इंडिकेटर मिळाला आहे की बाबा लवकरात लवकर आपल्याला या उपाययोजना केली पाहिजे. सगळ्यात महत्वाचं, ह्या समस्या जर कमी करायच्या असतील तर आपल्याला बोधावर उन्हाळ्यात मल्चिंग केलं पाहिजे. आज ह्या प्लॉटला मल्चिंग आहे, ही समस्या कुठेही कमतरता नाही. काडी पिकण्याचा जो रेशो किंवा कलर आहे तो बघा कसा आहे की पांढरा हिरवट असा आणि पांढरट, की ही अन्नद्रव्य व्यवस्थापन असं पाहिजे. हे करत असताना इथलं खालचं मल्चिंग आहे, ही प्रचंड मल्चिंग आहे ह्या प्लॉटच्या ह्याला. पांढरी मुळे ऍक्टिव्ह आहे. ह्या बघा इथं पांढरी मुळी तुम्हाला दिसते का बघा ही, बघा ही आहे का, बघा ही एक पांढरी मुळी आहे का, हा ही पांढरी मुळी एवढी ऍक्टिव्हपणे काम करायला जर पाहिजे असेल तर मल्चिंगची गरज आहे. एवढ्या पावसात सुद्धा इथं पांढरी मुळी ऍक्टिव्ह आहे. म्हणजे पांढरी मुळी ऍक्टिव्ह असेल तर सायटोकायनिनची मात्रा पण चांगली असते. सायटोकायनिनची मात्रा ज्यावेळेला चांगली असते त्यावेळेला नॅचरली घड भरायचं काम चांगलं होतं, घडाच्या पोषणाचं काम चांगलं होतं. तर ही पोटॅश, फॉस्फेट आणि मॅग्नेशियमची कमतरता लीफ कर्लिंगवर तुम्ही पुन्हा एकदा मी सांगतो की 100 लिटर पाण्याला ZP 200 milli आणि 100 लिटर पाण्याला त्याच्यात पोटॅशियम शोनाईट 300 ग्रॅम स्प्रे टाका आणि ड्रीपद्वारे आपल्याला पर एकर ऋषी सॉइल अपटेक 5 लिटर, पोटॅशियम शोनाईट 5 किलो आणि त्याच्याबरोबर DSP म्हणजे ड्रीप सोल्युबल फॉस्फरस एकरी 1 लिटर असा डोस दिल्यास लीफ कर्लिंग आणि पानांच्या शिरा लाल होण्याच्या समस्या कमी होतील. तरी आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला याच्याबद्दल तुम्ही ऋषी ॲग्रोच्या अधिक माहितीसाठी ऋषी ॲग्रोच्या यूट्यूब चॅनलचा वापर करा आणि आपल्याला बऱ्याच द्राक्ष आणि इतर पिकाबद्दलच्या बरीच माहिती मिळत जाईल. नमस्कार, मी आपल्याला हा ॲडवाइस करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.